ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
अरे आवरून थांबायला लावलेलं फक्त साडेबारा वाजेपर्यंत जायचे ना.
जय भीम. मी संदीप कांबळे, संयुक्त जयंती समारोह समितीचा एक पदाधिकारी नात्याने सर्वांना या ठिकाणी सांगतो की आज अडुसष्टाव्या महामानव डॉ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी संयुक्त जयंती समारोह समिती, समता सैनिक दल, त्याचबरोबर इतर बुद्धिस्ट संघटना आणि सर्व आंबेडकरी अनुयायांचे वतीने या ठिकाणी या ठिकाणी क्रांतिसूर्य नाना पाटील सर्वसाधारण रुग्णालयाची ब्लड बँक, त्याचबरोबर अक्षय ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आपल्या उद्धारकर्त्या महामानवाला आगळं वेगळं असं अभिवादन करण्याच्या निमित्तानं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अभिवादनाचा मोठ्या संख्येने भीम अनुयायांच्या वतीने अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. त्याचबरोबर आजच्या दिवशी आपण या ठिकाणी व्याख्यानाचा सुद्धा कार्यक्रम सायंकाळी आयोजित केलेला आहे. अशा पद्धतीने आगळ्या वेगळ्या पद्धतीनं बौद्धिक आणि आंबेडकरी विचारांच्या प्रचाराच्या माध्यमांना कशा पद्धतीने उजाळा देता येईल या आगळ्या वेगळ्या पद्धतीने आजचा हा बाबासाहेबांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन या सातारा शहर व जिल्ह्यामधील सर्व अनुयायांच्या वतीने आणि कार्यकर्त्यांच्या समवेत या ठिकाणी संपन्न होत आहे आणि त्याला सर्व लोक असा उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत. याच्या पलीकडे सुद्धा आम्ही जाऊन अधिक चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने कार्यक्रम साधता येतील, बाबासाहेबांना अभिप्रेत असलेल्या विचारांचा समन्वय साधून कशा पद्धतीने पुढे जाता येईल असा आम्ही सर्व बांधव आणि मी स्वतः या ठिकाणी त्या पद्धतीचा प्रयत्न करत राहू असं या ठिकाणी मी घोषित करतो आणि थांबतो. जय.
धम्मं नमामि, संघं नमामि. तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.